मंडळी नमस्कार, मी एकनाथ वाघमोडे आणि आपण पाहताय ekka1news. ग्रामविकास मंत्र्यांचा तालुका तो आहे माण तालुका आणि त्या माण तालुक्यातील बिदाल बोडके किंवा आताचं नाव माणगंगानगर या दोन्ही गावांच्या मध्ये आपण सध्या उभे आहोत. ग्रामविकास मंत्री असतील किंवा सार्वजनिक बांधकाम मंत्री असतील यांच्या माध्यमातून शासनाच्या माध्यमातून लाखो रुपयांचा निधी सध्या रस्ते विकास करण्यासाठी दिला जातोय. मात्र जे काही ठेकेदार आहेत त्या ठेकेदारांच्या माध्यमातून तो निधी निकृष्ट दर्जाची कामं करून कसा उडवला जातोय त्याचं हे दृश्य आपण या ठिकाणी बघणार आहोत. या ठिकाणी आपण बघू शकतो की पुलाचं काम पूर्णत्वास नेल्याचं जे चित्र आहे ते जानकर म्हणून जे ठेकेदार आहेत त्यांनी या ठिकाणी दाखवलेलं आहे. रंगरंगोटी करून आणि काम किती चांगलं केलंय असं त्यांनी दाखवलेलं आहे. मात्र या ठिकाणी ज्या तारा वगैरे आहेत ते या कामाची क्वालिटी आपण बघू शकतो. हे सगळं ज्या डपल्या वगैरे या कामाच्या निघतायत तर याच्यावर पूर्णतः पुरेपूर आणि योग्य प्रमाणात पाणी न मारल्यामुळं ही अवस्था या पुलाची आपल्याला दिसून येते. त्याचबरोबर या पुलाचं जे फिनिशिंगचं जे काम आहे ते सुद्धा आता या ठिकाणी खूप निकृष्ट दर्जाचं असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. एकूणच हा जो पूल आहे या पुलाची दुसरी बाजू पण आपण बघणार आहोत. या पुलाची आपण दुसरी बाजू बघतोय. हा पिलर या ठिकाणी पुलाच्या आहे तो उभा केलेला दिसतोय. मात्र त्याच्या शेजारी एक भला मोठा सिमेंटचा जो खडा आहे तो या ठिकाणी पडलेला दिसतोय. त्याचबरोबर या ठिकाणी कुठलाही भरावा पूर्णपणे भरून न घेता जसं खणलंय तसंच आहे तशी माती सोडून या ठेकेदाराने मात्र आपण चांगलं काम करून हा पूल पूर्णत्वास नेल्याचं दाखवलेलं आहे. आपण या ठिकाणी पुढे जाऊन बघू शकतो की या ज्या नळ्या आहेत पुलाच्या, त्या पुलाच्या नळ्या पण आपण बघू शकतो. यामध्ये जी सिमेंटची ठेके आहेत किंवा पोती आहेत ती कशा प्रकारे घातलेली आहेत आणि ह्या नळीच्या कामाची जी क्वालिटी आहे ती पण आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. अक्षरशः शासनाला चक्क चुना लावण्याचं जे काम आहे ते अशा ठेकेदारांच्या माध्यमातून सुरू आहे. ही पोती अशी सहज उपसली तरी निघतायत. ग्रामविकास मंत्र्यांच्या घराच्या वाटेवरचं हे सध्याचं दृश्य आहे. त्याचबरोबर आपण या ठिकाणी हे बघू शकतो की हे जे सगळे खडे आहेत ते सहज निघतायत. त्यामुळे ह्या कामाची जी क्वालिटी आहे ती किती चांगली आहे हे आपल्याला दिसून येतंय. शासनाचा लाखो रुपयांचा निधी असाच वारेमाप उडवला जातोय ठेकेदार कामाच्या नावाखाली.
आम्ही किती चांगलं काम केलंय हे फक्त अधिकाऱ्यांना सांगत आहेत. अनेक लोकांमधून अधिकारी असतील त्यांच्यावर मिलीभगत असल्याचा जो आरोप आहे ठेकेदार किंवा अधिकाऱ्यांमध्ये, तो सुद्धा या कामाचा पुरावा देतोय. त्या मिलीभगतीचा हा जो पुरावा आहे तो आपण या ठिकाणी बघू शकतोय. या पुलाचं ज्यावेळेस काम सुरू झालं त्यावेळेस जर या पुलाला माफक प्रमाणात पाण्याची उपलब्धता जर या ठिकाणी झाली असती तर या पुलाची जी अवस्था अशी आहे आपण बघू शकतो. हे खडं वगैरे सगळं सहज निघतायत. या ठिकाणची जी मलमपट्टी आहे, इथलं जे कॉन्क्रीटीकरण आहे, हे बघा, हे सगळं खडं सहज निघून हातात येत आहेत. म्हणल्यावर या कामाची क्वालिटी काय असू शकते याचा अंदाज आपण लावलेला बरा. सध्या बांधकाम विभागाच्या अखत्यारीत येणारा हा सगळा विषय आहे. या ठिकाणचे जे बांधकाम विभागाचे जे अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, त्यांचं आणि या ठेकेदारांचं जे काही साटेलोट असल्याची जी चर्चा आहे ती त्या चर्चेला हा सबळ पुरावा या ठिकाणी मिळत असल्याचं जे चित्र आहे ते आपल्याला बघायला मिळतंय. ग्राम विकास मंत्री आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री तसेच महाराष्ट्र शासन किंवा राज्य सरकार अशा ठेकेदारांना ब्लॅकलिस्ट मध्ये का टाकत नाही हा खरं तर सवाल या ठिकाणी उपस्थित होता अशा कामाच्या क्वालिटीवरून. त्यामुळं दुसरा एक विषय याच कामाचा आपण बघू शकतो की ज्या ठिकाणी या पुलाच्या कामासाठी या रस्त्याची जी देखभाल करणं गरजेचं होतं, मात्र ती या ठिकाणी कुठल्याही प्रकारे देखभाल झालेली नसल्याचं जे चित्र आहे ते या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतंय. जे डांबरीकरणाचा जो थर होता तो पूर्णपणे उद्ध्वस्त करून या ठिकाणी जे खड्याचं साम्राज्य आहे ते सुद्धा नीट लेवल नसल्याचं जे चित्र आहे ते आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतंय. त्यामुळं जे जानकर म्हणून या कामाचे जे ठेकेदार आहेत त्यांनी दहिवडी ते मलवडी असा जो रोड आहे या रोडवर अनेक अशी निकृष्ट दर्जाची जी कामं केलेली आहेत ती अशाच प्रकारची सगळी कामं असल्याचं जे चित्र आहे ते आपल्याला बघायला मिळतंय. त्यामुळं ग्राम विकास मंत्री जयकुमार गोरे असतील, बांधकाम विभागाचे अधिकारी असतील, बांधकाम मंत्री असतील किंवा जे सरकार आहे ते किंवा शासन आहे ते संबंधित ठेकेदारावर कोणती कारवाई करतं, संबंधित ठेकेदाराला ब्लॅकलिस्ट मध्ये टाकणार का, या कामाचा जो योग्य आढावा घ्यायला पाहिजे तो सगळा आढावा घेतला जाणार का, या कामाची गुणवत्ता जी असायला पाहिजे ती गुणवत्ता खऱ्या अर्थानं वास्तवात उतरली जाणार का, हे बघणं खऱ्या अर्थानं महत्वाचं ठरणार आहे. धन्यवाद.